प्रिय मित्रांनो, आज 31 जुलै आणि आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आज सुप्रसिद्ध संत इग्नेशियस लोयोला ह्याचा सण आहे आणि हा सण म्हणजेच जेसुइट धर्मगुरूंचा हा संस्थापक आणि त्याने हा सुरू केलेला संघ आज सगळ्या जगात पसरलेला आहे आणि प्रसिद्ध आहे. आणि विशेषतः संत इग्नेशियस लोयोला हा अगदी 16व्या शतकाच्या सुरुवातीला आपल्या कार्याला सुरुवात करतो. म्हणून आपल्याला ठाऊक आहे की इग्नेशियस लोयोला हा स्वतः एका श्रीमंत घराण्यातील आणि स्वतः एक हुशार विचारवंत असा माणूस होता. त्याने देखील पुढे त्या अनुषंगाने अभ्यासही केलेला आहे. म्हणून विशेषतः तत्वज्ञान, ईशज्ञान, लॅटिन वगैरे विषय त्यांनी घेऊन आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व घडवलेलं आहे. आणि नंतर त्यांनी ठरवलं की जर आपल्याला धर्मगुरूंची संस्था सुरू करायची असेल तर ह्या सगळ्या विषयानुसार प्रत्येक माणसाला चांगल्या प्रकारे घडवणं आणि त्या अनुषंगाने ते स्वतः कसे आपल्या मेंढराची काळजी घेतील ह्या दृष्टिकोनातून ते पाहत होते. म्हणून त्यांनी त्यांच्या काळामध्ये विशेषतः महाविद्यालये आणि विद्यापीठे प्रस्थापित करून अनेक तरुणांना त्यांनी सुशिक्षित केलेलं आहे आणि चांगलं धडधाकट बनवून त्यांना उत्कृष्ट जीवनाचा मार्ग दाखवलेला आहे. प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण इग्नेशियस लोयोला हा त्या माणसाने अभ्यास पुढे थांबवला नाही, तर तो पुढे नुसता लोयोला ह्या ठिकाणीच तो राहिला नाही, तर पुढे पॅरिसमध्ये जाऊन देखील त्याने चांगला अभ्यास केला आणि मोठमोठ्या विचारवंताबरोबर त्याने चर्चा केली आणि त्याद्वारेच त्याचे जे सहाय्यक होते विशेषतः संत फ्रान्सिस झेवियर आणि संत पीटर वगैरे, तर त्या सगळ्या लोकांना त्याने अशा प्रकारे आपल्या सहकार्य म्हणून घेतले आणि त्यावेळेला ते स्वतः पोपचे मार्गदर्शक झाले. त्यांना निवडण्यात आलं, कारण त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचं कौशल्य लक्षात घेता हा माणूस खरोखर एक आदर्श व्यक्ती आहे असं त्यावेळच्या पोपना देखील जाणवलं. प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण संत इग्नेशियस लोयोला ह्याच्याकडे पाहतो, त्याच्यामध्ये नम्रता देखील होती. म्हणून ज्या वेळेला ह्या जेसुएट फादराने एकत्र येऊन ठरवलं की आता पोपने आपल्याला मान्यता दिलेली आहे, म्हणजे आपली जी घटना आहे ती स्वीकारलेली आहे, पण आता आपल्यामध्ये प्रमुख कोण करायचा, आणि म्हणून त्याने सुपिरियर जनरल म्हणून इग्नेशियस लोयोलाची नेमणूक केली. परंतु त्यावेळा त्याने नाकारलं की नको, मी नको. एवढा तो नम्र झाला, कारण त्याला वाटत होतं की मी बाहेरून कदाचित त्यांना मार्गदर्शन करेन, परंतु प्रत्यक्ष ही भूमिका घेणारा कोणतरी वेगळा माणूस असावा. प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्याला दिसत आहे की परमेश्वराचं हे कार्य करीत असताना ह्या माणसाने सर्व लोकांना घडवण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका घेतलेली आहे ती आपल्या सर्वांना आदर्श आहे. आणि विशेष करून ते स्वतः जेव्हा मिलिटरीमध्ये होते आणि मिलिटरीमधून एक दिवस तो आजारी पडला आणि त्या आजारामध्ये त्यांनी काही वाचन केलं, त्यामध्ये काही संतांची पुस्तकं त्याच्या ती हाती आली, त्यावरून त्याला ही सगळी प्रेरणा मिळाली. आणि म्हणून आपण देखील आपल्या जीवनामध्ये संतांची आणि पवित्र अशी पुस्तकं वाचली तर आपल्यालाही प्रेरणा मिळेल आणि आपण परमेश्वराच्या अधिक जवळ जाऊ शकतो. प्रिय बंधू भगिनींनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये पश्चातापी वृत्ती पाहिजे आणि देवाकडे क्षमा मागून आपलं जीवन पुनर्जीवन घडवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि ह्या अनुषंगाने तो एक निर्भय आणि विशेषतः परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला पवित्र आत्म्याची जी ताकद होती त्या अनुषंगाने त्याने संपूर्ण जगभर कार्य केलेलं आहे हे आपल्याला दिसून येते.